जेव्हा आपल्यामध्ये शैतान शिरतो. Praise the Lord. कारण शैतान लबाड व लबाडाचा बाप आहे. तो शोधत आहे कोणाला गिरावं, तो फिरत चाललाय कोणाला गिरावं. आपल्याला परमेश्वरानं जे काही दिलेलं आहे देवाच्या लोकांनो, ते देवाच्या गौरवासाठी उपयोगात आणणं आपलं काम आहे. फक्त पैसाच नाही, फक्त पैसाच नाही, फक्त कपडे लत्तेच नाही, आपलं जीवन प्रभूच्या हातात द्यायचं आहे. आणि तो घडवणारा देव आहे, तो घडवणारा देव आहे. लबाडी केली, थोडा वेळ, अर्धे पैसे ठेवले, थोडा वेळ, आता तो पेत्राच्या समोर आलेला आहे. ही संपत्ती होती तेव्हा तुझीच होती आणि विकली तेव्हाही तुझीच आहे. याच्यात आमचं काहीच नाही. देवाच्या लोकांना आपण जगतो ते जीवन आपलं आहे आणि लबाडीने जगतो तेही आपलंच आहे. कोणाला हिशोब आपल्याला द्यायचा नाही, पण ज्याने दिलं त्याला माहिती आहे तुमच्याकडे किती दिलेलं आहे, कारण तो घेतल्याशिवाय राहणार नाही. Praise the Lord, praise the Lord. आपल्याजवळ काय आहे हे देणाऱ्याला माहिती आहे, घेणाऱ्याला देखील हेच माहिती आहे, कारण जो देतो तोच पुन्हा परत घेतो. आपण आपलं भांडं ओळखून घेतो की नाही? आपल्याकडे 50 ग्लास आहेत छोटे छोटे स्टीलचे. आपला एक ग्लास शेजाऱ्याकडे गेला आणि शेजाऱ्याने आपल्याला इमानदारीने आणून दिला, फक्त आणताना दुसरा आणून दिला, तर आपण हातात घेऊन काय म्हणतो? छवाका
हा आपला माझा नाही.
हा माझा तेवढाच आहे, त्याच वजनाचा आहे, त्याच सारखा आहे, त्याच किमतीचा आहे दादा. पण आपण काय सांगतो?
माझा नाही.
तो आमचा नाही. दोघांचा उपयोग एकच आहे, दोघांचं वजन सारखंच आहे, दोघांची किंमत सारखीच आहे, तरी आपण म्हणतो तो आमचा नाही. का ठेवून घेत नाही? का ठेवून घेत नाही त्या का?
कारण तो आपला नाही आहे.
वजन सारखं आहे, चोरून तर घेतला नाही, हिसकावून तर आणला नाही, तुम्हीच दिलाय, तरी आपण तो म्हणतो हा आमचा, माझा वेगळा आहे.
म्हणजे ज्याने दिलंय देवाच्या लोकांनो त्याला परफेक्ट माहिती आहे की माझी दिलेली वस्तू कशी आहे. जीवन कोणी दिलं आपल्याला? बोला पटकन.
प्रभूने,
कोणी दिलं? जोरात. जीवन कोणी दिलं आपल्याला? बोला पटकन. जीवन कोणी दिलं?
प्रभू येशूने,
प्रभू येशूने दिलं, बरोबर. आपल्या शरीरात आरोग्य कोणी दिलं?
प्रभू येशूने,
प्रभू येशूने. आपल्या जीवनात शांती कोणी दिली?
प्रभू येशूने,
आपल्याला घरदार दिले कुणी?
येशूने,
आपल्याला लेकरं दिले कुणी?
येशूने,
आपल्या घरात पैसा दिला कुणी?
येशूने,
आपल्या घरात सोनं चांदी दिलं कुणी?
प्रभू येशूने.
मग त्याला परफेक्ट माहिती आहे की नोट किती गुंडाळून आपण टाकली, किती घड्या मारून टाकली. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.
hallelujah.
तो म्हणतो आहे ती तुझीच आहे, तुला द्यायची काही गरज होती तेव्हा तुझीच होती आणि विकली तेव्हाही तुझीच आहे. तू मनुष्याशी नव्हे तर देवाशी लबाडी केली आहे. हे बोलताच, हे बोलताच हनन्या काय झाला?
बोलतात. मरण.
काय झाला? वाचा पटकन 5 नंबरचं वचन.
हे शब्द ऐकताच हनन्याने खाली पडून प्राण सोडला.
खाली पडून प्राण सोडला. हे ऐकताच तू मनुष्याशी नव्हे तर देवाशी लबाडी केली आहे. हे ऐकताच the presence of Holy Spirit, पवित्र आत्म्याचा आग, पवित्र आत्म्याचं सानिध्य आणि पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आहे देवाच्या लोकांनो. ते ऐकताच मनुष्याशी नव्हे तर देवाच्या आत्म्याशी तू लबाडी केली आहे. हे ऐकताच हनन्या खाली पडला आणि लगेच मेला, लगेच मेला, प्राण गेला लगेच. किती टायमिंग आहे?
काहीच
किती वेळ टाइम आहे? किती वेळ टाइम आहे? तुम्हाला हे सांगत होतो, टाइम किती आहे?
लगेच.
किती टायमिंग आहे? पेत्राच्या आणि हनन्याच्या मध्ये किती वेळ लागला हे बोलायला? किती वेळ लागला बोलायला? बोला माझ्या पाठीमागे. 4 नंबरचं वचन, तारखा वाचा पटकन.
ती होती तोवर तुझी स्वतःची
ती होती तोवर तुझ्या स्वतःचीच होती,
विकल्यावर तुझ्या स्वाधीन नव्हती काय?
तेव्हा तुझ्या स्वाधीन नव्हती काय?
हे करण्याचे आपल्या मनात तू का आणलेस?
हे करण्याचे तू आपल्या मनात का आणले?
तू मनुष्याशी नव्हे
तू मनुष्याशी नव्हे
तर देवाशी लबाडी केली आहेस.
देवाशी लबाडी केली. आता माझ्या पाठीमागे एक वचन म्हणायचे सगळ्यांनी, टाइम लावून म्हणा. तू मनुष्याशी नव्हे
तू
मनुष्याशी नव्हे
मनुष्याशी नव्हे
तर देवाशी लबाडी केली आहे.
तर देवाशी लबाडी.
देवाशी लबाडी केली आहे.
परत एकदा म्हणा. हा, जोरात सगळेजण. हा,
तू मनुष्याशी नव्हे तर देवाशी केली आहेस.
तू मनुष्याशी नव्हे तर देवाशी लबाडी केली आहे.
पुन्हा एकदा म्हणा.
तू मनुष्याशी नव्हे तर देवाशी लबाडी केली आहेस.
पुन्हा एकदा म्हणा.
तू मनुष्याशी नव्हे, देवाशी लबाडी केली आहे.
हे वचन म्हणायला किती वेळ लागला? किती?
5 सेकंद.
लगेच, बरोबर. आणखी किती वेळ लागला त्या का?
एक सेकंद लागला.
विलास एक सेकंद लागला. त्या का?
5.
5 सेकंद. छावा का किती वेळ लागला?
3 सेकंद.
2 सेकंद लागले. किती वेळ लागला लेखा? हे किती वेळ लागला? हा?
3 सेकंद.
किती वेळ लागला?
3 सेकंद.
जेजू 3 सेकंद. लगेच.
ताबडतोब.
जेव्हा आपण देवाची लबाडी करतो, देवाच्या लोकांनो, शब्द बाहेर निघतात आणि कृती घडतात. देवाचं पवित्र वचन सांगतं, you come the presence of Holy Spirit. तुम्ही पवित्र आत्म्याच्या समोर आगरीला साक्षीदार आहात. Praise the Lord, praise the Lord. मग लबाडी बनून रात्रभर विचार करून सांगण्याची गरज नाही. चार वेळेला तुमच्या मनात देवाच्या विरुद्ध पाप येईल, त्याच दिवशी त्या क्षणाला तुम्ही मरणार आहात. ते मरण कोणत्या प्रकारचं आहे? ते मरण सार्वकालिक मृत्यू आहे. ते शारीरिक नाही, ते आध्यात्मिक मरण आहे. आणि जो मेला आहे, देवाच्या लोकांनो, देवाचं वचन सांगतं, त्याच्यासाठी पुन्हा जीवन नाही. 1, 2, 3 सेकंद, 5 सेकंद, थोडा वेळ आहे. त्या वेळेमध्ये देवाने त्याच्या समोर दोन गोष्टी ठेवल्या आहेत. बोलत असताना दोन गोष्टी त्याच्या समोर ठेवल्या आहेत. एक, अनुवाद 30 अध्याय 21 नंबरचं वचन ज्याला मिळाले पटकन काढा. 30:20. अनुवाद 30 अध्याय 20 नंबरचं वचन पटकन मिळालं. देवाने त्याच्या समोर दोन गोष्टी ठेवल्या आहेत. 30:20 मिळालं का?
आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर.
आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर.
त्याची वाणी ऐक.
त्याची वाणी ऐक.
व त्याला धरून राहा.
व त्याला धरून राहा.
कारण त्यातच तुझे जीवन आहे.
कारण त्यातच तुझं जीवन आहे.
आणि त्यामुळेच तू दीर्घायुष्य होशील.
त्यामुळेच तू दीर्घायुष्य होशील. त्याच्यात तुझं जीवन आहे, जी वाणी तू देवाची ऐकत आहेस. Praise the Lord, Praise the Lord, praise the Lord.
Amen.
जीवन कशात आहे? जीवन कशात आहे? देवाची वाणी ऐकण्यात जीवन आहे. देवाच्या लोकांनो, जो ऐकत नाही त्याला काय मिळालंय? काय मिळालं सांगा पटकन दादा, काय मिळालं?
देवाची वाणी ऐकण्यामध्ये काय आहे आणि न ऐकण्यामध्ये काय आहे?
जीवन.
जो ऐकत नाही त्याच्यासाठी मरण देहदंड आहे आणि जो ऐकतो त्याच्यासाठी जीवन आहे. हनन्या ऐकत आहे. संपत्ती होती तेव्हा तुझीच होती, विकली तेव्हा तुझीच आहे. माझा देव सांगत आहे, मनुष्याशी लबाडी केली असती तुला क्षमा होईल, पण तू देवाशी लबाडी केली, हेच त्याचं जीवन आहे. जीवन आणि मरण दोघांपैकी एक त्याने स्वीकारलं. त्याने सांगितलं नाही महाराज, एवढ्यालाच विकली, हेच त्याच्या मरणाचं कारण आहे. तो खाली पडून मेला. लोकांनी त्याला नेऊन पुरले आणि 3 तासाने त्याची बायको त्याच्या समोर आली. बघा देवाचं वचन सांगतं, 7 नंबरचं वचन, 7, प्रेषित 5:7.
मग असे झाले की
मग असे झाले की
सुमारे 3 तासांनी त्याची बायको
सुमारे 3 तासाने त्याची बायको आत आली,
आत आली, तेव्हा झालेले वर्तमान तिला समजले नव्हते.
तेव्हा झालेलं वर्तमान जे घडलं आहे ते तिला माहिती नाही. 3 तासाने ती आत आलेली आहे, तिला ते माहिती नाही. 6 नंबरच्या वचनात दिलं, तरुणाने त्याला प्रेत वस्त्रात गुंडाळले आणि नेऊन पुरले.
पुरले.
3 तास काळ आहे, 3 तासामध्ये त्याची बायको समोर आली. वाचा परत एकदा.
मग असे झाले की सुमारे 3 तासांनी त्याची बायको आत आली, तेव्हा झालेले वर्तमान तिला समजले नव्हते.
हा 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 पेत्र तिला पुन्हा म्हणाला, जे म्हणाला पेत्र जे हनन्याला म्हणाला तो 3 तासाने पुन्हा त्याच्या बायकोला म्हणजे सफीराला म्हणाला.
पेत्र तिला म्हणाला,
काय म्हणाला?
मला सांग, एवढ्यालाच
मला सांग,
तुम्ही जमीन विकली काय?
एवढ्यालाच तुम्ही ही जमीन विकली काय?
तिने उत्तर दिले, होय, एवढ्यालाच.
ती म्हणाली होय, एवढ्यालाच. मग पुढे हा,
प्रभूच्या पेत्र तिला म्हणाला, प्रभूच्या आत्म्याची परीक्षा पाहण्यास तुम्ही संगनमत का केले?
प्रभूच्या आत्म्याची परीक्षा पाहण्यास तुम्ही संगनमत, सहमत, एक विचार दोघांनी का केलाय? हा
पहा, ज्यांनी तुझ्या नवऱ्याला पुरले त्यांचे पाय दाराशीच आहेत
हा, ज्याने तुझ्या नवऱ्याला पुरले आहे त्याचे पाय दाराशी आहे. एवढंच बोलला आणि काय घडलं?
आणि ते तुलाही उचलून बाहेर नेतील.
ते तुलाही उचलून बाहेर नेतील.
तेव्हा लगेच तिने त्याच्या पायाजवळ पडून प्राण सोडला.
लागलेच तिने त्याच्या पायाजवळ पडून प्राण सोडला.
आणि तरुणांनी आत येऊन तिला मेलेले पाहिले व बाहेर नेऊन तिच्या नवऱ्याजवळ पुरले.
पुन्हा नवऱ्या शेजारी नेऊन पुरले.
देवाच्या लोकांनो, या दृष्टांतातून, या दाखल्यातून एक शिकायचं आहे आपल्याला की जेव्हा आपण देवाच्या समोर येतो, जेव्हा आपण देवाच्या पवित्र स्थानात येतो, तेव्हा आपण मनुष्याशी नव्हे तर देवाशी बोलण्यासाठी येतो. Praise the Lord.
Hallelujah.
माणसाला पाहायला येत नाही.
नाही.
आपल्याला माणसाकडून काही मिळण्याची अपेक्षा नाही.
नाही.
आपण देवासाठी येत आहोत. माझा देव माझ्याबरोबर बोलणार आहे, माझा देव मला काळजी घेणार आहे, माझा देव मला बंधनातून मुक्त करणार आहे, माझा देव आणि माझा तारणारा आहे. दोघं पती पत्नी आहे. दोघांना परमेश्वराने वेगवेगळं बोलावलेलं आहे, वेगवेगळं. म्हणून घरी गेल्यावर हे डोक्यातून काढून टाकायचं की दोघं एकटाच मरणार नाही, मागं पुढे मरणार आहोत. आणि मागे पुढे मरणार आहोत तर आपला न्याय खरा होईल आणि त्याचा न्याय खोटा होईल. यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की त्यांचा न्याय वेगळा होईल आणि माझा न्याय वेगळा होईल. मी जीवन स्वीकारलं आहे की मी स्वर्गात जाणार आहे, आणि जर मी मरण स्वीकारलं आहे तर मी नरकात जाणार आहे. हा टाइम आहे, ही वेळ आहे, हा समय आहे दोघांमधला अंतराचा, दोघातल्या अंतराचा हा समय आहे. आणि तो समय जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपल्याला आपलं जीवन कसं जगायचं समजत नाही. प्रभूने म्हटलं तुमचं उत्तर कसं असावं, कसं असावं?
होय तर होय, नाही होय तर होय, नाही तर नाही.
होय तर होय, आणि यापेक्षा जास्त जे आहे ते कोणापासून आहे?
नाही तर नाही. सैतानापासून.
आणि जे देवापासून आहे त्याचा उपयोग करा, जे शैतानापासून आहे त्याचा उपयोग करू.
नका.
जे देवापासून आहे ते वापरा. देवापासून आपलं जीवन मिळालंय ते वाढवा. देवापासून मिळाले आशीर्वाद वाढले गेले पाहिजे. देवापासून मिळणारे आशीर्वाद प्रभूने वाढवून दिले पाहिजे, वाढवून दिले पाहिजे. आमच्या डॉक्टर साहेबाचे निर्णय जे असतात ते योग्य असतात, परफेक्ट. काही वेळेला आम्ही त्यांच्याबरोबर जरी बोललो आणि त्यांना वाटतं आम्ही चुकीचे, ते सांगत नाही तुम्ही चुकीचे, कारण ते म्हणतात तुम्ही चुकीचे, मला काय करायचंय, मी बरोबर आहे ना. Praise the Lord. काय म्हणतात? मी बरोबर आहे, मला तुम्ही काय याच्याशी घेणं देणं नाही. प्रभू म्हणतो जग तुमच्याशी कसं वागतं याचा विचार करू नका, तुम्ही त्याच्याशी कसं वागता याच्यावर नियंत्रण करणारा पवित्र आत्मा आहे. Praise the Lord, praise the Lord, praise the Praise the Lord.
Hallelujah.
आत्ता मागच्या एका टायमाला एका बाईने प्रार्थना केली. आम्ही गेलो एका ठिकाणी प्रार्थनेला. आम्ही सगळेजण प्रार्थना करत होतो. एका बाईने प्रार्थना केली. काय प्रार्थना केली बघा. आपल्या स्वतःतलं अज्ञान जेव्हा मिरवण्याचा प्रयत्न करतो दादा आपण, तेव्हा आपण खूप मोठं पाप करतो. सगळे सेवक लोक होते. प्रार्थना मी केली, सगळा विधी मी केला, कारण मी असल्यावर नेवाशा तालुक्यातले जेवढे पालक लोक आहेत कोणी एक शब्द बोलत नाही. गोरे पालक साहेब तुम्हीच करा, संपलं. कोणताही विधी असू द्या, काही असू द्या, माझी वाट पाहतात, कारण त्या लोकांचं सगळ्यांचं माझ्यावर प्रेम आहे. सहज या बाईला सांगितलं तुम्ही प्रार्थना करा, यांना प्रार्थना करू द्या. तिने प्रार्थना केली, जवळजवळ 25 पालक लोक समोर, बाकीचे लोक समोर, ज्याच्या कुटुंबासाठी प्रार्थना करते किंवा ज्यासाठी प्रार्थना करते ते देवाच्या समोर. देव बापा, यांना दिलेल्या गाडीबद्दल मी तुझे आभार मानते. गाडी जो चालवील, बघा शैतान किती हुशार आहे, गाडी जो चालवील त्याच्या पायाला आणि त्याच्या हाताला मी तुझं रक्त लावते. बघा जवाब, गाडी जो चालवील त्याच्या पायाला आणि त्याच्या हाताला मी तुझं रक्त लावते. कोण महापापी आहे जो गाडी चालवतो त्याच्या पायाला येशूचं रक्त लावायचं? याला म्हणतात दीडशे आणि ना घरके ना घाटके. येशूचं रक्त एवढं स्वस्त आहे का? जेव्हा मी हे वाक्य ऐकलं, डोळे उघडले, तिच्याकडे पाहिलं आणि सांगितलं शांत बस. आणि त्या सगळ्यांना सांगितलं, मी असल्यावर इथून पुढे हिला प्रार्थना करायला सांगायचं नाही, कारण जर येशूचं रक्त तुम्ही दुसऱ्याच्या पायाला लावता, तुम्हाला बुद्धी किती आहे? त्याचं रक्त देवाच्या लोकांना ज्या आंधळ्याच्या डोळ्यावर पडलं त्याला दृष्टी प्राप्त झाली. त्या येशूने फक्त पाण्याच्या रांजणाकडे पाहिलं तेव्हा पाण्याच्या रांजणातला पाण्याचा रंग बदलला, चव बदलली. जेव्हा कबरेवर जाऊन ते येशूने फक्त आवाज दिला तेव्हा 4 दिवस कबरेत सडलेला लाजर कबरेच्या बाहेर आला. जेव्हा 2000 सैन्याकडे येशूने डोळे वर करून पाहिलं तेव्हा थरथर कापत येशूच्या पुढे येऊन ते उपरे पडले. जेव्हा खवळलेल्या समुद्राकडे येशूने पाहिलं तेव्हा खवळलेला समुद्र शांत झाला. जेव्हा येशूने भाकरीकडे पाहिलं तेव्हा 5 भाकरी 5000 लोकांचा खुराक तयार होऊन शिल्लक राहिला. तो येशू तुम्हाला सोपा वाटला? कुठेतरी जायचं, हातवर करायचे, वाड्या उड्या मारायच्या, हे करायचं ते करायचं.
तेच करण्यासाठी शैतान तयार आहे आणि शैतान लगेच तुमचं आध्यात्मिक पतन करून ठेवतो. किती मोठं पाप आहे. येशू कुठे नेऊन ठेवलाय रक्ताचा? कुठे नेऊन ठेवलाय? ज्याचं रक्तात जीवन आहे त्याचं रक्त कुठे नेऊन ठेवलंय? ड्रायव्हरच्या पायाला. हे पाप आहे देवाच्या लोकांनो. यासाठी देवाचं वचन समजणं गरजेचं आहे. सर्वात मोठं पाप त्या व्यक्तीच्या हातून शैतानाने करून घेतलं, त्याच्या डोक्यातही नाही आलं. तिचा येशू, तिला समजलेला येशू, तिला दया केलेला येशू, तिच्यावर कृपा केलेला येशू, तिच्या पापासाठी मारला गेलेला येशू, तिच्यासाठी पुनरुत्थित झालेला येशू तिने सरळ अशा जागेवर नेऊन ठेवला. म्हणून देवाचं वचन सांगतं, देवाचे सेवक, देवाचे याजक हे नवशिखे नसावे. Praise the Lord. शिकलेले असावेत. याजकाच्या ठाई, देवाच्या लोकांच्या ठाई ज्ञान असावं. ज्ञान जो जगाला सोडू शकत नाही देवाच्या लोकांनो, तो लोकांना बंधनातून काय सोडणार आहे? काय सोडणार आहे? एक 3-4 रविवारच्या अगोदर मी एका चर्चच्या समोर उभा होतो आणि त्या चर्चचे पास्टर माझ्याबरोबर बोलून गेले. म्हणाले, पराग साहेब मी पण येतो, 5 मिनिटं स्पीड लावतो, लगेच येतो. त्या चर्चच्या आतमध्ये जाणारे मी लोक पाहिले. मी मुद्दाम कधीच तोंडाला बांधत नाही, त्या दिवशी मी मुद्दाम रुमाल बांधला समोर, कोण कोण जातंय, कोण कोण येतंय, कोणाचं काय काय चाललंय पाहू. चर्चच्या जवळ जाताना पहिली गोष्ट डोक्याची टिकली काढून ठेवली आणि चिटकून दिली पिशवीला. दुसरी गोष्ट, हातातल्या बांगड्या काढल्या आणि पिशवीत टाकून दिल्या दोऱ्याने बांधून. आणि चर्चच्या समोर दारात गेल्याबरोबर लगेच आत्म्याने भरल्या, दन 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 दन, हालेलुया हालेलुया हालेलुया. मनुष्याशी नव्हे तर तू देवाशी लबाडी केली आहे, याविषयी शैतानाने तुझं मन का भरलं आहे? चर्चमध्ये तुम्ही आलात, तुम्हाला कोणी म्हटले आतापर्यंत? मी 30 वर्षात तुम्हाला कोणालाच म्हटलो नाही टिकली लावू नका, बांगड्या घालू नका, कोणाला म्हटलो नाही दागिने घालू नका. उलट मी प्रार्थना करतोय, देवा आमच्या चर्चमधल्या सगळ्यांना 1-1 2-2 किलो सोनं दे. किती दे?
आणि दर रविवारी शालू नेसून येऊ दे.
दर रविवारी शालू नेसून येऊ दे.
मी सोन्याच्या दुकानाकडे जाताना प्रार्थना एकट्यासाठी नाही करीत, स्वार्थी नाही करीत बरं का. सोनाच्या दुकानात मी गेलो की मी प्रार्थना करतो, तेव्हा मला घेऊन आलास ना, आमच्या चर्चमधल्या सगळ्यांना घेऊन ये सोनं करायला. Praise the Lord, praise the Lord. कारण ते आपल्या पायाखाली ठेवलं. आणि ज्या ज्या वेळेला मी एखादी गोष्ट देवाकडे मागतो, मला दे म्हणत नाही. माझी खोड एक दयाकाला माहिती, आम्ही दोघं बहीण भाऊ लहानपणापासून एकत्र आहे आणि तिला माझा स्वभाव सगळा माहिती आहे. माझं जेवढं शांत डोकं दिसतंय तेवढं गरम डोकं आहे. आणि मला भांडायचं असलं की मी माणसाला भांडतो भांडतो, पण देवाला जरी भांडायला तरी देवाला सुद्धा असा येड्यावरी भांडतो का कार्यक्रमच करतो देवाचा. देवाचा काय करतो, जसं एखाद्या संग भांडलं ते म्हणतो याला वैतागून सोडला राव, काय भांडला राव मला, त्याला 2-4 दिवस करमत नाही. असं मी देवाशी भांडायला लागलो त्या देवाला करमलंच नाही पाहिजे असा कार्यक्रम देवाचा. सोलराचं नोटीस आलं मला पतसंस्थेचं.